Diwali तील सर्वात जास्त सर्वांना आवडणारा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. शंकरपाळी ही आपण चहासोबतसुद्धा खूप आवडीने खातोच. तर शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी यूज करणार आहे तुपाच्या ऐवजी तेल. ज्या प्रमाणात आपल्याला शंकरपाळी बनवायची आहे, जसे की 1 किलो पिठाची जर मैद्याची जर शंकरपाळी बनवायची असतील तर 1 किलो मैद्याला 1 ग्लास तेल, 1 ग्लास पाणी आणि 1 ग्लासच्या जवळपास साखर, किंवा तुम्हाला जर साखर जास्त लागत असेल थोड्या प्रमाणात तर तुम्ही वाढवू शकता, तर पाणी थोडं कमी करावं लागेल. तर इथे बघा 1 किलो मैदा छान चाळून वगैरे घेतला होता आम्ही तो आणि त्यानंतर भरून ठेवला होता पिशवीमध्ये. तर इथे मी मोजून पण घेतला आहे. तर इथे तो पूर्णपणे 6 ग्लास भरलेला आहे. आणि इथे बघा जी मी जिन्नस सांगितली ती आहे थोडंसं मीठ. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडं मीठ टाकल्यास त्याला चव पण छान येते आणि गोड पदार्थ जर असा काही असेल आपल्याला क्रंची वगैरे लागतो तर त्यामध्ये मीठ टाकल्याने तो खुसखुशीत होतो म्हणजे होतो. तर तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारे असे आम्ही कापून वगैरे तळून घेतलेले आहेत आणि शंकरपाळे एक नंबर झालेले आहेत. कुठल्याही प्रकारचं तूप यामध्ये यूज केलेलं नाही, पूर्णपणे तेलातच तळून तेलातलेच मोहन टाकून केलेले आहे. तुम्ही पण करा.